dattatreya Maharaj हे वैराग्यपूर्ण दैवत आहे. त्याचप्रमाणे योगीराज असल्यामुळे त्यांच्या अंगात प्रचंड उष्णता आहे. यासाठीच त्यांचे स्थान हे audumbar वृक्षाखाली आहे. audumbar वृक्ष हा शीतल वृक्ष आहे. सद्गुरू प्रत्यक्ष याखाली बसत असल्यामुळे या वृक्षाला कल्पवृक्ष असे म्हणतात. या वृक्षाखाली केलेली उपासना, पारायण किंवा नुसता संकल्प जरी सोडला तरी पूर्णत्वास जातो अशी एक धारणा आहे. दत्तगुरूंना भस्म फार प्रिय आहे. भस्म म्हणजे राख. हे भस्म त्रिगुण रहित असते. यात सत्व, रज, तम कुठलेच गुण नसतात. राख होणे म्हणजे कुठलीच भावना शिल्लक नसणे. अंगाला ही राख लावणे म्हणजे शरीराने व मनाने भावनेच्या सर्व बंधनातून मुक्त होणे. गुरुपरंपरेत भस्माला खूप महत्त्व आहे. gangapur येथे भस्माचा डोंगर आहे. हे भस्म त्रिगुण रहित असल्यामुळे सर्व दत्तक्षेत्री धुनी व भस्म या दोन गोष्टींना फार महत्त्व आहे. गुरुचरित्रात भस्म महिमेचा एक अध्याय आहे. असे हे भस्म सद्गुरूंना फार प्रिय आहे. दत्तगुरूंच्या देहाची सेवा करणे ही गुरुची सेवा असे तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या देहाची सेवा करणे ही गुरुची सेवा खरी सेवा नव्हेच. गुरु सांगतील तसे वागणे हीच त्यांची खरी सेवा होय. दत्तात्रेयांनी 24 गुरु केले, जे प्रत्यक्ष गुरुत्वाचे प्रणेते आहेत. याचा अर्थ हा असू शकतो की गुरु हे प्रत्येकात असलेले गुण दोष दाखवितात, गुणांची वाढ व दोष घालवण्यासाठी मार्गदर्शन करतात. त्याच प्रकारे हे 24 घटक आहेत. या 24 निसर्गाच्या घटकांना गुरुस्थानी मानून त्यांचे गुण प्रत्येक शिष्याने घ्यावे असे मार्गदर्शन दत्तात्रेयांनी केलेले आहे.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.